हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे शराज हाऊस. नवीन व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा दृश्याने करूया. दिवसाची सुरुवातच सूर्याच्या दर्शनाने झाली आणि बाहेरचा परिसरही खूप सुंदर असा दिसत होता. राजविकाच्या स्कूलमध्ये आज शिवजयंतीचा कार्यक्रम होणार होता, तर मग ती अशी काही तयार झालेली होती. आज ती शिवकन्या झालेली होती आणि या हिरव्या साडीमध्ये एवढी सुंदर दिसत होती आणि अशी नटलेली, तिच्या माथी चंद्रकोर लावलेली, त्यामुळे ती खूपच सुंदर आणि छान दिसत होती. आणि त्याच्यात तिचे हे नखरे, अरे वा, काय सांगू तुम्हाला. मग यानंतर तिला घेऊन मी स्कूलमध्ये गेले आणि तिकडेही खूप सुंदर असं सेलिब्रेशन चाललेलं. सगळे मुलं विविध प्रकारच्या ड्रेपरीज घालून आलेले शिवजयंती निमित्ताने. कोण जिजामाता बनलेलं, कोण छत्रपती शिवाजी महाराज बनलेलं, कोण अफजल खान बनलेलं. सगळ्या मुलांनी खूप छान प्रकारच्या अशा ड्रेपरीज वगैरे घातलेल्या आणि अशा प्रकारे त्यांच्या स्कूलमध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आणि मुलांनाही आपला इतिहास कळावा यासाठी टीचरांनी त्यांना इतिहास समजून खूप छान प्रकारे सांगितला. त्यानंतर ती घरी येऊन मला सर्व काही सांगत होती, मम्मी अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं, अशा प्रकारे आम्ही घोषणा वगैरे दिल्या आहे. तिच्यासाठी खूपच असं नवीन होतं. यानंतर घरी येऊन थोडीशी मॅगी खाल्ली आणि मग ती होमवर्क करण्यासाठी बसली. काहीतरी तर ती कलरिंग करत होती आणि मला सांगितलं तिने, मम्मा मला आज संध्याकाळी पावभाजी खायची आहे. तर मग मीही म्हटले चला फ्रीजमध्ये आहेत का सगळ्या भाज्या पाहू. तर लकीली सगळ्याच अवेलेबल होत्या. मग मी म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी आज पावभाजी बनवते. मग मी तीच रेसिपी तुम्हाला सांगते मी कशा प्रकारे पावभाजी बनवली ते. यासाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे असे छान धुवून त्याचे काप करून घेतले आणि हिरव्या मिरचीचेही असे छोटे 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 असे तुकडे करून घेतले. ज्या काही वेजीस माझ्याकडे फ्रीजमध्ये अवेलेबल होत्या मी त्याच फक्त वापरल्यात. इथे मी थोडासा माझ्याकडे फ्लॉवरही होता तोही यूज केला आणि 2 छोट्या आकाराचे टोमॅटोज होते तेही छोटे छोटे असे कट करून घेतले. यानंतर कांदेही कापून घेतले. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदेही कापून घेतले आणि लकीली फ्रीजमध्ये एक बीटही अवेलेबल होता. मग पावभाजीला छान कलर येण्यासाठी तोही मी असा छोट्या प्रकारे कट करून घेतला आणि थोडे वाटाणे छान असे सोलून घेतले एकदम फ्रेश. तुम्ही पाहू शकता या अशा मी सगळ्या वेजीस एका ताटामध्ये या अशा सगळ्या भाज्या अशा कट करून घेतलेल्या आणि हे ताटही बघण्यात खूपच असं सुंदर दिसत होतं. त्याचं कलर कॉम्बिनेशन बघितलं सगळ्या भाज्यांचं तर ते एकदमच असं छान वाटत होतं. आणि असंही या भाज्या जर बनवल्या तर मुलं खातही नाहीत. पावभाजीमध्ये या सगळ्या भाज्या मिक्स प्रकारे वापरल्या जातात आणि मुले खूप आवडीनेही खातात. तर मग यासाठी या सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या होत्या, त्या या कुकरमध्ये अशा प्रकारे मी टाकून घेतल्या आणि त्यामध्ये एक ग्लास पाणीही ओतून घेतले. तसेच चव येण्यासाठी त्याच्यामध्ये एक चमचा मीठही टाकून घेतला. यानंतर मी हा कुकर बंद करून गॅसवरती ठेवून दिला. साधारण कमी गॅसवरती 3 कुकरच्या शिट्ट्यांमध्ये खूप छान प्रकारे ह्या सगळ्या भाज्या शिजलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता या भाज्या मी काढून घेत आहे आणि किती छान प्रकारे शिजवलेल्या. मला जास्त त्रासही झाला नाही त्या मॅश करण्यासाठी, एकदम छान प्रकारे त्या मॅश झाल्या होत्या. यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतला आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून तो छान अशा प्रकारे भाजून घेतला. यामध्ये मी थोडेसे यामध्ये टोमॅटोही मी मिक्स करून घेतले आणि छान या दोन्ही भाज्यांना असे परतवून घेतले. मग यामध्ये सर्व मसालेही मी टाकून घेतले. मसाले तेलामध्ये छान परतल्यानंतर यामध्ये मी मॅश करून घेतलेली भाजीही टाकून घेतली आणि छान प्रकारे अशी हलवून घेतली. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे मी हे सगळं मिक्स करत आहे. भाजी थोडी घट्ट झाली होती, मग कुकरमध्येच असलेलं पाणी थोडंसं त्याच्यामध्ये ओतून घेतलं आणि अशा प्रकारे त्याला एक छानशी उकळी येऊ दिली आणि आपली पावभाजी तयार झाली. मग राजविकाला खाण्यासाठी मी हे अशा प्रकारे छोटंसं ताट तयार केलं, कारण तिचं चाललेलं मम्मा होत झाली का नाही, झाली का नाही, कधीपासून मी वाट पाहते. मग फायनली तिच्यासमोर पावभाजीचं ताट दिल्यावर तिला एवढा आनंद झाला, एवढी खुशी झाली की विचारूच नका. आता तुम्हीच ऐका ती काय बोलते ते.
बहुत अच्छा.
कसं झाले? रात्री खेळून पावभाजी खाऊन थकून गेल्या मुली आणि छान प्रकारे झोपूनही गेल्या. हा आता दुसऱ्या दिवशी जे काही आम्ही केलेला व्हिडिओ तो मी पुढे जॉईन करत आहे.
दुसऱ्या दिवसाची सुरुवातही खूप सुंदर अशी झाली होती आणि शिवजयंती निमित्ताने तिच्या पप्पांनाही सुट्टी होती. Rajvika आणि शर्विका दोघीही या अशा क्यूट क्यूट अशा तयार झालेल्या आणि दोघींनीही ट्विनिंग केलेलं, दोघींनीही सेम टू सेम ब्लॅक कलरचे कपडे घातले होते. मग आम्ही सगळं आवरून Purandar किल्ल्यावरती जायला निघालो. तिकडे किल्ल्यावरतीही शिवाजी महाराजांची जयंती सेलिब्रेट करण्यासाठी खूप लोक असे आले होते. Rajvikala बोललेलो तिथे तुला मंकी पाहायला मिळतील आणि गेल्या गेल्या गडाच्या सुरुवातीलाच आम्हाला मंकीही पाहायला मिळाला. ती खूपच अशी खुश झाली, मम्मी मंकी मंकी करून बोलत होती. लहान मुलांना खूपच छान वाटतात हे असं बघायला आणि झाडावरतीही खूप असे मंकीज बसलेले होते. यानंतर आम्ही पूर्ण गड पाहण्यासाठी चालू केला. आपल्या मुलांनाही समजलं पाहिजे आपल्या पूर्वजांनी काय काय केलेलं आहे, हे दाखवण्यासाठीच तिच्या पप्पांनी खास आज Purandar किल्ल्यावरती जायचं म्हणून ठरवलेलं होतं. इथे हा त्यांनीच बांधलेला तलाव होता. या तलावामध्ये तुम्ही जर नीट पाहिलं तर हे छोटे छोटे असे मासेही फिरताना असे दिसत होते आणि हे पाहून Rajvika खूपच खुश झाली होती. सुरुवातीला मम्मी मंकी पाहायला मिळाले, आता फिश पाहायला मिळाले म्हणून ती खूपच अशी खुश झालेली. मग पुढे जाऊन थोडं थकल्यानंतर आम्ही चालून एका ठिकाणी दत्त मंदिर तिथे आहे तिथे जाऊन बसलो. ते या झाडाच्या सावलीमध्ये जरा थंडगार असं छान वाटत होतं. Rajvikaही तिथे बसून छान अशी एन्जॉय करत होती. गडावरही पाहण्यासारखं खूप काही आहे. मुलांनाही आपण खूप साऱ्या गोष्टी आपण तिकडे जाऊन दाखवू शकतो. इथे थांबून थोडेसे फोटोज आणि क्लिप्स काढण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. Rajvikaही चालायला दमत नव्हती आणि शर्विकाही, दीदी चालतीये मग मी का नाही, तीही चालण्याचा प्रयत्न करत होती. आणि Purandar किल्ला खूपच असा छान सजवलेला होता. दोघी क्यूट पर्या अशा त्यांच्या पप्पांच्या हाताला धरून चाललेल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. Rajvikaचे पप्पा तिला सांगत होते, हा शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला आहे आणि इथे वरती शिवाजी महाराज राहत होते वगैरे. आणि तिला खूपच असे प्रश्न पडलेले की मम्मी ते डोंगरावरती का राहत होते, इकडेच का राहायचे, इथेच काय हे असं ते तसं, खूप तिला प्रश्न पडलेले होते. मग तिच्या मनासारख्या प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर ती खुश झाली आणि सर्व गोष्टीही ती अशा कौतुकाने पाहत होती, हे काय आहे ते काय आहे, आणि तिलाही आम्ही सर्व काही समजावून सांगत होतो.
किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर हा एक मोठा असा हॉल होता आणि या हॉलच्या आतमध्ये खूप सारे असे छान छान पोस्टर्स त्यांनी बनवलेले, म्हणजे सर्व अशा किल्ल्यांची माहिती वगैरे त्यांनी खूप छान प्रकारे अशी लावलेली होती. इकडे Rajvika आणि शर्विकाचे फोटोज काढायचे चालू होते. तुम्ही बघू शकता ती अशा प्रकारे उभी होती आणि मला बोलत होती, माझा फोटो काढ, फोटो काढ. या हॉलमध्ये हॉलच्या चारी बाजूनी हे असे किल्ल्यांचे फोटोज आणि त्याच्याबद्दल अशी माहिती लिहिलेली होती. जेवढे किल्ले आहेत त्या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास इथे असा लिहिलेला होता. आतमध्ये गेल्यानंतर Rajvika आणि शर्विका दोघीही खूपच अशा एन्जॉय करत होत्या. त्यांनाही इकडे येऊन खूप छान वाटलेलं होतं. हा हॉलही खूपच असा सुंदर होता आणि ती सर्व पेंटिंग्स पाहतही होती. इकडे शर्विकाही खूपच एन्जॉय करत होती. शराला तर मी कुठे पळून कुठे नको असं झालेलं. ती सगळ्या हॉलमध्ये फक्त फिरतच होती. त्या प्रकारे सर्व पाहून आम्ही घरी आलो. घरी म्हणजे मामाच्या घरी येऊन आम्ही थांबलेलो होतो. इकडे आल्यानंतर रात्री डोसा खाण्याचा प्लॅन झाला. Rajvika म्हणाली, मामा मला डोसा खायचा आहे. मग मामा तिची इच्छा पूर्ण करणार असं कधी होणारच नाही. मग तिला घेऊन आम्ही डोसा खाण्यासाठी गेलो. यानंतर शराही पहा कशी बसलेली डोसा खात. राजविकाला एक इरेजर घ्यायचं होतं, तसेच तिच्या फ्रेंडचा बड्डे होता, त्यासाठी आम्हाला गिफ्टही घ्यायचं होतं.
कुठे? कोणता कलरचा आहे?
शेवटी एक गिफ्ट आम्ही घेतलं आणि छान असं पॅक केलं. Rajvika खूपच खुश झाली कारण तिलाही ते गिफ्ट आवडलेलं. आणि तुम्ही बघा तिच्या चेहऱ्यावर किती मोठी स्माईल आहे. चला तर मग आता इथेच या व्हिडिओची शेवट करते. जर तुम्हाला vidio आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंटही करा. धन्यवाद.